आणि विविध योजना सहकाराच्या लाभलेल्या आहेत आपल्याला, त्या पूर्ण करायच्या आहेत आणि त्याच्यातून सहकाराची समृद्धी करायची आहे, सहकारांच्या सभासदांची समृद्धी करायची आहे. हे वर्ष आम्ही सहकारातील विविध योजनांची पायाभरणी आणि विविध योजना कशा यशस्वी होतील याकडे आम्ही बघत आहोत. या योजना लवकरच यशस्वी होतील. आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये या सगळ्या योजनांमध्ये नंबर दोनला आहे. यामध्ये आम्ही जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना आताच हिमायतनगर सेवा सोसायटीने सुरू केलेला आहे. त्या योजनेचा शुभारंभ झालेला आहे आणि पायाभरणी केल्यानंतर आम्ही ह्या योजना पूर्ण कंप्लीट करणार आहोत. त्याच्यानंतर प्रधानमंत्री जनौषधी आहेत, याच्यात मराठवाडा विभागात सर्वात जास्त केंद्र हे नांदेड जिल्ह्यामध्ये झाले, चार केंद्र सुरू झालेले आहेत. आणि ही योजना केंद्र शासनाची सहकारी समृद्धी योजना आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आणखी प्रगतीपथावर या अंतर्गत सी एस सी केंद्र सुरू होणार आहे सहकार सेवा सोसायटीमार्फत. त्यानंतर प्रधानमंत्री किसान सेवा केंद्र सुरू करणार आहोत आणि यामुळे सहकाराचा उद्धार होणार आहे, सहकाराची समृद्धी होणार आहे आणि सभासदांची समृद्धी होणार आहे.
सहकार दिंडी कुठपर्यंत काढण्यात आली? कुठे?
सर, आम्ही ही जी दिंडी आहे नाग नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेपासून सुरुवात केली. याच्यात विविध पतसंस्था, विविध नागरी बँका, विविध गृहनिर्माण संस्था आणि सगळ्या सहकारी संस्थांनी भाग घेतला आणि याची सांगता माननीय आर डी सी साहेब आंबेकर सर, माननीय शिंदे सर यांनी सांगता केली आणि त्यांनी दोन शब्द बोलून कौतुकसुद्धा केले या. आणि आम्ही सगळ्यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक कदम सर आहेत, या सगळ्यांनी आम्हाला याच्यात खूप सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.